नमस्कार मंडळी, तर मंडळी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या mi nashibvan kokankar या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आहे आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन, म्हणजेच आज गणपती बाप्पाचा आपल्या सर्वांच्या घरी सहावा दिवस आणि आज सहाव्या दिवशी आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. तर खरंच असं घर वगैरे म्हणजे अगदी भरून आलं होतं आणि आता एकाएकी घर रिकामी होणार आहे, तर असं वाईट वाटतंय मनाला. आणि आता आमची शेवटची आरती आहे बाप्पाची. तर ही आरती आहे ही अगदी म्हणजे नाचत गाजत अशी एकदम म्हणजे जोशपूर्ण अशी आरती असते, मजा असते या आरतीला. तर आता आरतीला जाऊया आणि संपूर्ण जे विसर्जन आहे ते विसर्जन आपल्याला बघायचं आहे. तर व्हिडिओ बघत राहा आणि तर चला जाऊया आरतीला.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, तुला तुला पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन.
धडपडता का?
चल. काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. हे मुरली वाजवी तो कान्हा कुंजवना, हे मुरली वाजवी तो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
तुम्ही मेले ग बाई दैव माझे कुठे, गेलावरी राम झाले काळजाचे कुठके.
गणपती बाप्पा.
दुःखाचे डोंगर कोसळे किती गिळ गुंडके, गेलावरी राम झाले काळजाचे कुटके, गेलावरी राम झाले काळजाचे.
शाबास बुवा. सर्वांगी सुंदर उदसेंदुराचे कंठी माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन. जय देव जय देव.
गौरी कुमरा चंदनाची ओटी मुकुट शोभा तो बरा जुना जुना पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती मंगल.
हात बॅट टाकतो ना, हात बॅट
आज मी
हात बॅट.
हा ठेव हातात घेऊन काय करतोस?
ए तिकडे कोणते का बघ.
मला बिला सर्व आमच्या जेवढी घरात एकत्र आहे त्याच्या चालून द्या आणि सगळ्या गोष्टीने इथपासून जात नाही येत नाही हिंडता फिरता काम धंद्याला येतं आणि आम्ही इथे पण एकत्र येतो आणि एकत्र होतो. तसंच आम्ही एकत्र आहे त्याप्रमाणे एकत्र राहावा आणि सगळ्या गोष्टी सुखाचा राहून सगळ्या गोष्टी सुखाचा सांभाळ. आणि जर जरी चूक झाली असती आमची म्हणून कोणाच्या ती माफ करून सगळ्या गोष्टी सुखाने काढून आणि पुढचं परत जसं तसा रोज दरवर्षाप्रमाणे जसं चालतो एक कारभार तसा तसाच लागून दे. देवधर्माचा सर्व गणपतीपासून परंतु गौरी परंतु आधी सगळा खेळ प्रसंग सर्व चालतो आणि सगळं एकत्र चालतो तसा चालून दे. सगळ्या गोष्टी सुखाचा सुखाचा सर्व
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती मोरया.
माती कुठे ठेवली होती?
मोठी
बाकी आम्ही ठेवली होती कुठे?
गणपती बाप्पा मोरया.
हा
तुम्ही खाली हे केला.
असते असते फोन करतो.
थांबा थांबा थांबा. तिकडे शेणी घातली नाही का? हे माझा शेणी आहे आहे का? शेणी आहे निघाल तरी आहे का?
मी मगाशी घातली होत्या.
हा? हा. आणि एक
फुला फुला घ्या, फुला.
ती पिशवी पण ठेव.
कुठला ठेवू नका पाण्यामध्ये.
ए ही पण ठेव. ते ग- ह्याची आहे, पैसे.
तिथं कार्तिक हे करा.
मग नारळ ठेव खाली.
मोरया. लवकर या. मोरया. मोरया. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
सर्वांगी सुंदर उठते कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनेना. ऐसा शंकर शोभे गौरा जय देव जय देव. पंचानन मनमोहन वाचे उच्चारी ये ओ विठ्ठले माझे माऊली ते राज अम्मा नित्य दीपवाळी विठोबाचे राज अम्मा नित्य दीपवाळी विष्णुदास नामा विष्णुदास नामा जीवे भावे ओ वाळी जीवे भावे ओ वाळी हे ओ विठ्ठले माझे माऊली हे ओ विठ्ठले माझे माऊली.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
अजून एक आहे मोठे खाली.
गणपती बाप्पा मोरया.
तो पण घे वरती तिकडे. हे टाकू ना, हे टाकू ना, हे आरात नको धुवू, आम्ही धुतो.
नाही नाही इथे येऊ बाबू, इथे ये. धरलाय? इथे येऊ.
एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती हे बाप्पा बाप्पा हे गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती हे बाप्पा बाप्पा हे गणपती बाप्पा
मोरया. मोरया. गणपती बाप्पा मोरया. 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 मोरया.
गणपती बाप्पा मोरया. हे मंगल मूर्ती हे बाप्पा बाप्पा हे गणपती बाप्पा हे बाप्पा बाप्पा
मोरया. अरे घ्या. घ्या.
ए दादा येऊ येऊ.
खड खड
हे
गणपती बाप्पा
लवकर या. हे संपवलंच का? हाय अरे
आमचा
अरू चल खालच्या पायरीवर.
हा बस.
तिकडे नको जाऊया, पुढे नको क्रॉस खाली उतर.
लास्टची पायरी.
आला चल.
हा?
शांत.
ए दादा, ए दादा.